केअर टेकर म्हणून नेमलेल्या तरुणानेच ऐंशी वर्षाच्या ज्येष्ठाचे हातपाय बांधून चाकूचा धाक दाखवून रोख रक्कम व मोबाईल चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सुदैवाने त्यांनी आरडाओरडा केल्याने शेजाऱ्यांनी येऊन त्यांची सुटका केली. याबाबत त्यांचा मुलगा रवींद्र अग्रवाल यांनी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी चिंटू चतुर्वेदी याच्यावर गुन्हा दाखल केला. हा प्रकार कोरेगाव पार्क येथील अग्रसेन सोसायटीत एक जानेवारी रोजी सकाळी पावणे सात ते साडेसात वाजेच्या दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे वडील प्रसाद अग्रवाल ऐंशी वर्षाचे असून अग्रसेन सोसायटीत ते एकटेच राहतात. फिर्यादी हे आपल्या कुटुंबासह सोपानबाग येथे राहतात. वडिलांच्या देखभालीसाठी पंधरा ते वीस दिवसांपूर्वी चिंटू चतुर्वेदी याला नेमले होते. तो सकाळीच येऊन घरातील काही कामे व वडिलांना काय हवे ते नको पाहत असे. एक जानेवारी रोजी तो नेहमीप्रमाणे सकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान आला. त्याने बेडरूममध्ये वडिलांना नायलॉनच्या दोरीने बांधले. रुमालाने तोंड बांधून त्यांना चाकूचा धाक दाखवला. तेरे पास जितना पैसा है वह मुझे दे दे, नहीं तो यही चाकू से तेरे को मार दूंगा, अशी जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांच्याकडे असलेली रोख रक्कम व मोबाईल जबरदस्तीने काढून घेतला. त्यांना बेडरूममध्ये बंद करून तो पळून गेला. फिर्यादी यांचे वडील प्रसाद अग्रवाल यांना कसेतरी करून तोंडावर बांधलेला रुमाल बाजूला करून आरडाओरडा केला. त्यांचा आवाज ऐकून शेजारी राहणाऱ्यांनी घरात येऊन त्यांची सुटका केली. पोलीस उपनिरीक्षक शांतामल कोळरुळे तपास करीत आहेत.